नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का की आपण ज्या जगात जगतो ते खरं तर एका मोठ्या खेळाचा भाग आहे आणि आपल्याला न कळत आपण या जगात फक्त प्यादे बनून जगतोय? होय, हेच आहे 33rd degree नॉलेजचं रहस्य. हे केवळ एक पुस्तक नसून एक आरसा आहे. तो आरसा आपल्याला दाखवतो की आपण किती वेळा नकळत गुलामगिरी करतो आणि ते दार उघडतो जिथे खरी ताकद, खरं स्वातंत्र्य आणि खरी ओळख लपलेली आहे. आज आपण या पुस्तकाचा प्रवास सुरू करणार आहोत. प्रत्येक अध्याय तुमच्या विचारांना हलवेल, डोळे उघडेल आणि प्रश्न विचारायला भाग पाडेल. तर चला, या गुप्त जगाच्या प्रवासाला सुरुवात करूया. अध्याय 1. खेळ समजला नाही तर प्यादं व्हाल. ही दुनिया एक खेळ आहे. ज्याला हा खेळ समजला तो विजेता झाला, ज्याला नाही समजला तो इतरांच्या हातातलं प्यादं बनला. आपण रोज धावतो, काम करतो, स्वप्न बघतो. पण तुम्ही कधी विचार केलात का की हे सगळे निर्णय खरंच तुमचे आहेत का, की कुणीतरी तुमच्या मनात ते प्रोग्रॅम केले आहेत? ज्याला या खेळाचे नियम माहिती नाहीत तो नेहमी इतरांच्या हातातला मोहरा ठरतो. मग ते राजकारण असो, नोकरी असो किंवा समाज, सगळं तुमच्यावर खेळलं जातं. पहिला धडा स्पष्ट आहे, खेळ समजून घ्या, नाहीतर कायम प्यादं राहाल. अध्याय 2. तुमच्या मेंदूचा खरा मालक कोण? आपण मानतो की आपल्या विचारांचे मालक आपणच आहोत. पण खरं बघा, तुमचं मन जाहिरातींनी, टीव्ही न्यूजनी, समाजाच्या नियमांनी आणि संस्कारांनी तयार झालेलं असतं. तुम्ही जे खाता, जे घालता, जे मानता, त्यातलं बरंचसं तुमच्या मनाने निवडलं नाहीये, तर कोणीतरी निवडून दिलंय. म्हणूनच खरी ओळख शोधण्यासाठी पहिला प्रश्न आहे, माझ्या मनाचा खरा मालक कोण? ज्याने तुमचे विचार काबूत घेतलेत त्याच्याकडेच तुमचं आयुष्य आहे. म्हणून विचारांची तपासणी करायला सुरुवात करा. हा विचार खरंच माझा आहे का? हा प्रश्नच तुम्हाला जागं करायला सुरुवात करतो. अध्याय 3. जगाचे खरे खेळाडू कोण? मित्रांनो, या जगाला वरवर नेते चालवतात असं आपल्याला वाटतं, पण खरे खेळाडू ते नसतात. खरे खेळाडू म्हणजे मोठ्या संस्था, गुप्त गट आणि असे शक्तिशाली लोक जे दिसतायत दिसत नाहीत, पण धागे मात्र त्यांच्याच हातात असतात. ते ठरवतात काय दाखवायचं, काय लपवायचं, लोकांना कशावर विश्वास ठेवायचा. त्यांचं शस्त्र आहे माहितीवर नियंत्रण. ज्याच्या हातात माहिती आहे त्याच्या हातात जग आहे. तुम्ही दिसणाऱ्या प्याद्यांवर लक्ष केंद्रित करता, पण खरी चाल खेळणारे मागे लपलेले असतात. हे ओळखणं म्हणजे अर्धरहस्य उलगडणं. अध्याय 4. मानसिक गुलामी कशी काम करते? साखरदंडात बांधलेलं शरीर दिसतं, पण साखरदंडात बांधलेलं मन तेच सर्वात जास्त धोकादायक असतं. मानसिक गुलामी अशीच असते. माणसाला वाटतं की तो मोकळा आहे, पण त्याचे निर्णय, त्याचं स्वप्न, त्याचं उद्दिष्ट सगळं इतरांनी आधीच ठरवलेलं असतं.
हे होतं सततच्या प्रोग्रॅमिंगमुळे. तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतंत्र आहात, पण खरं म्हणजे तुम्ही एका अदृश्य पिंजऱ्यात जगतायत. ही गुलामी तोडण्यासाठी पहिली गोष्ट, तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा. कुठला विचार तुमच्यातला आहे आणि कुठला विचार बाहेरून लादला गेलाय, हा प्रश्नच तुम्हाला जागं करायला सुरुवात करतो. अध्याय 5. ऊर्जेचं रहस्य आणि नियंत्रण. या विश्वात सगळं काही ऊर्जेवर चालतं. तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमचं वातावरण हे सगळं म्हणजे वेगवेगळ्या रूपातील ऊर्जा. ज्याने ही ऊर्जा ओळखली आणि तिला वापरायला शिकलं, तोच खऱ्या अर्थानं शक्तिशाली झाला. मोठे खेळाडू लोकांच्या ऊर्जेवर ताबा ठेवतात, भीती निर्माण करून, लोभ वाढवून, लोकांना नकारात्मक भावनांमध्ये अडकवून. कारण जसा विचार तशी ऊर्जा आणि जशी ऊर्जा तसंच आयुष्य. प्रश्न इतकाच आहे, तुमची ऊर्जा तुम्ही नियंत्रित करणार का दुसरे तुमच्यावर नियंत्रण ठेवणार? अध्याय 6. मनावर नियंत्रणाचं गूढ. मन म्हणजे रणांगण. सगळ्यात मोठं युद्ध मनाच्या आतच चालतं. जर तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवला तर कुणीही तुम्हाला गुलाम बनवू शकत नाही. ध्यान, शांती आणि स्वजागरूकता हीच खरी शस्त्र आहेत. मनाला शिस्तीत आणा, विचारांना पाहायला शिका आणि त्यांचं गुलाम होणं थांबवा. मन जिंकलं तर तुम्ही तुमच्या आयुष्याचे खरे स्वामी बनता. अध्याय 7. अंतिम सत्य. स्वतःला जागं करा, नाहीतर कायम एक प्यादं राहाल. शेवटी सगळं एका प्रश्नावर येतं, तुम्ही जागे आहात का अजून झोपेत आहात? जर तुम्ही स्वतःला जागं केलं नाही तर कायम दुसऱ्यांच्या खेळात प्यादं राहाल. पण जर डोळे उघडले, ऊर्जा ओळखली, मनावर नियंत्रण मिळवलं तर तुम्ही या खेळाचे खरे खेळाडू व्हाल. सत्य हमेशा इथंच होतं, फक्त ते पाहायला डोळे उघडे लागतात. मित्रांनो, 33rd degree knowledge आपल्याला शिकवतं की जग हा एक खेळ आहे आणि या खेळात दोनच प्रकारचे लोक असतात, प्यादं आणि खेळाडू. ज्याला खेळाचे नियम समजले नाहीत तो कायम प्यादं राहतो. पण ज्याने डोळे उघडले, मनावर ताबा मिळवला, ऊर्जा ओळखली, तोच खरा खेळाडू बनतो. मग निवड तुमची आहे, कायम प्यादं राहायचं की जागं होऊन मास्टर व्हायचं? जर हा ऑडिओबुक सारांश तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.